मला सांगा, सोयाबीन किती एकर मध्ये होते?
2 एकर मध्ये.
2 एकर मध्ये. बरं बरं किती खर्च आला?
जरी जवळपास 30,000 रुपये जवळजवळ गेला खर्च.
30,000. बरोबर. आता बरं किती उत्पन्न निघेल साधारण?
45-50 हजार लय झालं.
बरं, मग आता खरेदी आणि आपलं जे उत्पन्न आहे त्याचं ताळमेळ जुळतो का?
नाही, काय ताळमेळ होतो, सगळे वाहून हे झाले, सगळे साडीला निघली काही. 3200 रुपये भाव भेटायला लागलाय.
3200 रुपये भाव भेटायला लागला.
4000 रुपये म्हणते तर नुसतं 3200 रुपये घेतात, वाढलेले 4000 घेतात.
म्हणजे हमी भावाने घेत नाहीत?
हाय भाव काय घेतात, हे सगळे खाजगीवालेच घ्यायला लागलेत ना.
खाजगीवाले घ्यायला.
हा.
बरं.
शासकीय काय चालूच नाही आणा कुठंच.
बरं, मग शासकीय जी काय आडत दुकान आहे ते चालू व्हायला पाहिजे का नाही?
चालू व्हायला पाहिजे शासकीय, पण ते आता कुठं शासकीय, आता माल बी ठिकाणा ना सगळा साडेला माल कसा ठिकाण इतके दिवस. शासनाने आधी चालू करायला पाहिजे ना. आता उशिरा चालू करून काय होणार आहे पुन्हा?
काय होणार?
आज 3200 रुपये भाव चालला खाजगीला, मग शासनाची येणार कवा, काय होणार कवा?
बरं. आता मुसळधार पावसामुळे बरेच शेतकऱ्याचं नुकसान झालंय.
तर टिकणार.
काय पंचनामे, अनुदान वगैरे आता दिवाळी तर उद्याच आहे.
काहीच नाही. पंचनामे काहीच नाही, काहीच नाही. आता मस्त दिवाळी उद्या चाललं, पण अजून पंचनामे नाहीत, काहीच नाहीत. आता सरसकट म्हणतात नेमकं, मग आता काय करते तेच त्याला माहिती.
असं आहे का?
हा.
मग आता पण एक रुपया पडला नाही?
अजून काहीच नाही पडलेलं.
उद्या दिवाळी तोंडा.
काय नाही, काय नाही, एक रुपया नाही पडला.
एक रुपया पण नाही?
एक रुपया नाही पडलेला.
अच्छा, कुठून आले?
पायतळवाडी.
बातळवाडीवरून.
हो.
कशाला आले इथं आता?
साखर नाही आला.
बरं, किती किलो आहे? किती भेटायला लागली तुम्हाला साखर?
10 10 किलो. हा?
किती भेटायला साखर?
10 किलो.
10 किलो.
हो.
बरं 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 असं आहे का? की सोयाबीन वगैरे होते का?
होते ना.
किती?
1-1.5 एकर होती.
बरं बरं किती आता खर्च किती आला?
खर्च काय 10-15 हजार रुपये आला तिला.
10-15 हजार आला फक्त. बरं, आणि दोनाचा ताळमेळ लागतो का खर्च आणि उत्पन्न?
नाही लागत.
नाही लागत. बरं बरं, ठीक आहे. तो कुठून आला बाळा?
मी मालीपारगाव.
काय नाव आहे तुझं?
माझं कृष्णा श्रीमंत पालकर.
पालकर. बरं, तुझ्या घरी शेती आहे?
आहे ना.
बरं, तू आता जवळून बघितलं असेल सध्याला मुसळधार पावसामुळे जे वातावरण येते.
हो.
किती वय आहे सोयाबीन?
हा?
सोयाबीन किती होती तुझ्या शेतात?
सोयाबीन नाही आपल्याकडे, कापूस आणि ऊस.
बरं, काय कापसाची परिस्थिती काय आहे सध्याला?
कापसाचे बोंड नासलेत खालचे.
सगळे बोंड नासले?
हो.
बरं, खर्च किती आला आणि उत्पन्न किती होईल आता?
खर्च आला आता 60-70 हजार रुपये.
असं.
उत्पन्न तेवढं निघत नाही, 40 एक हजार रुपये निघत.
40 एक हजार उत्पन्न निघेल. बरं, आता मग शेती, तू तर म्हणतो मी शिक्षण सोडून शेतामध्ये म्हणजे शेती करायला लागलो, कसं आहे भविष्य पुढचं तुझं?
काय आता काढायचे याजाने पैसे.
याजाने पैसे काढायचे.
हा, विकायचं पुन्हा रान जास्त याज झालं काय मग.
असं आहे का? खरं आहे परिस्थिती. बरं, पण शिक्षणाकडून तू शेतीकडे वळायला लागलास. लोक तर म्हणते शेती नाही ना, आम्हाला शिक्षण पाहिजे. तू तर उलटच झालं तुझं आता.
काहीतरी मग करावं म्हणलं डेव्हलपमेंट.
बरं, काहीतरी जिद्द आहे करायची तुझ्यामध्ये, काहीतरी शेतीमध्ये करण्यासाठी.
हो.
तुझी धडपड चालू आहे. बरं, ठीक आहे, तुला शुभेच्छा. हं?
Thank you, thank you.
कुठून आले दादा?
वारुळ्याहून.
वारुळ्याहून.
हो.
काय तुमच्या वारुळ्याला तिकडे तर परिस्थिती कशी आहे पावसाची?
का जास्त पाऊस झालेला आहे ना, नुकसान झालेली आहे शेतीमध्ये.
बरं.
हो.
काय म्हणजे पंचनामे वगैरे झालेत का?
हा, चालू आहे सध्या.
पंचनामे वगैरे चालू.
पंचनामे चालू आहेत का?
हो.
बरं, आता उद्या दिवाळी जे सण साजरा होतोय, सुरू होतोय, शासनाचे काही अकाउंटला पैसे पडले का?
हा. काहीच नाही, रुपया नाही आणखी.
काहीच नाही का?
नाही, नाही.
शासन तर बोलतो दिवाळीच्या अगोदर आम्ही पैसे टाकू.
सध्या तरी आलेली नाही आणखी.
सध्या तरी आलेलं नाही.
नाही.
बरं, आता कशासाठी आला तिथं?
साखरेसाठी.
कोणता कारखाना आहे?
तेलगाव सहकारी साखर कारखाना.
बरं, किती भेटायला लागली साखर?
10 किलो.
काय भावाने?
25 रुपये.
25 रुपये भावाने.
हो.
10 किलो साखर.
हो.
बरं, किती एकर ऊस आहे तुमच्याकडे?
7-8 एकर आहे.
7-8 एकर ऊस आहे.
हो.
बरं, मग आता साखरेचं नियोजन कसं, एकरवर आहे का कसं आहे?
कशाची एकरवर आहे, सभासदाला 10 किलो साखर असते.
फक्त सभासदाला 10 किलो साखर.
हो.
अच्छा, बरं, कुठून आले नेते?
हरकिलमगावून.
हरकिलिमगाव. काय नाव आहे?
नितीन आरडे.
हा?
नितीन मुरलीधर आरडे.
काय नाव आहे?
नितीन मुरलीधर आरडे.
बरं, कशाला आले?
साखर न्यायला आलतो.
साखर न्यायला आले. बरं, किती भेटते साखर?
10 किलो फक्त.
10 किलो फक्त?
हा.
किती भेटायला पाहिजे मग?
किमान किमान 1 क्विंटल तरी भेटायला पाहिजे.
सहानी आणि सातनी कापूस शिकायलेत.
हो, हमी भाव चालू करायला पाहिजे.
कमीत
हमी भाव
10 पर्यंत.
चालू करायला पाहिजे.
10 पर्यंत आशा होती आपल्याला.
बरोबर.
ते 8 बी गेला हमी भाव.
खालीच घ्यायला लागले.
हमी भाव पण नाहीच ना.
बरोबर.
6,000 आज काय निघाले मग लेकरा बाळामुळं त्यांना ऐक नाही ना आज प्रत्येक शेतकऱ्याला आहे का सध्या?